Hi guys, welcome to ना welcome नाही काय नाही, नवा ब्लॉग चालू केला. इच्छा गावात पैसा घालून एक फुटेज नाही राहिल्या
इकडं इकडं पोरी आले.
आतापर्यंत. पुरी आल्या समजून घ्या.
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर.
आता तुम्हाला सांगतो स्टॉप काय घाबरतो काय कोणा पुरीला घाबरत नाही आपण. हां हा शिव्या शिव्या देणारीच पोर नाही आली मित्रांनो. आज ब्लॉग खरंच बोरिंग होणार आहे तसा. पाणी बघा, पाणी बघा, पाणी नदी आहे आमच्या कॉलेजची. Oh my god, so sorry. हा वरनं जरा मोबाईल क्लिअरिटी कशी येते मित्रांनो तुम्ही सांगा. आणि हात दुखा लागला आईच्या गावात पैसा बॉल आणलाय ना.
बोला ना, चला मग.
तर आता आम्ही आमचं टर्फ एक लय मोठे आहे आमचं कॉलेज, म्हणजे दिसाय तसं नाही, फक्त हे सगळ्याच गोष्टी चांगलं नाही. 50-50 धरून चला तुम्ही. आमचे दोन बघा मागं आहेत.
शाळा दाखवा.
शाळा बघा, खेळायचं पोरांना आम्हाला येत खेळून काय सांगू तुम्हाला. नाही द्या ना खेळून. आता आम्ही टर्फमध्ये जाणार होतो पण इकडून लॉक आहे बहुतेक, लॉक आहे.
इथंच खेळू, इथंच खेळू, इथंच खेळू.
नको वल्ले, नको वल्ल इथं आज जाऊ.
बॉल कर, बॉल कर. अरे बोलला काय करायचं बॉल?
हां. चला ए नको नको.
अरे की
अच्छा तुम्ही वल्ल करून जात असाल तिकडं. हे बघा काम ना धांद यांना.
अरे बघ बघ.
कसं काय आहे? सुधारणार
कोणाला पण फेमस नका करू.
कोणाला?
अरे पाण्यातून काय चलते जरा बाजूला चल.
तुम्हाला दाखवतो मी आता.
नाट करते काय?
हे बघा फोटो, फोटो नाही
फोटो काढायचा.
टर्फमध्ये. मी मित्रांनो मोबाईल काही देणार नाही, मोबाईल नाही, ब्लॉग नाही बंद होणार. नात करते का यावाच लागतंय हॉटेल तिरंगा नाही नाही.
मूर्ती.
हां हात दुखा लागला आईच्या गावात. मला भारी दिसतोय मी तसं चिकन का पुरी पटणार काय नाही. पुरी पटायला एखाद दोन.
सांगू का? नाव सांगू?
बा फोटोशूट चाललंय यांच्या तर मायला. यो फोटोग्राफर, याचा मोबाईल
बघ फोटो गोरा करावं लागेल मग काय विषय नाही.
याला बी काढायच्या. आणि मी इथं
थोडं गोरा करावं लागेल, एडिट केलं होईन बरोबर.
व्हायलाच पाहिजे एडिट केलं.
खांब हात खाली घे.
आता संध्याकाळी स्टोरी परत बहन की टांग परत जलने वालों की दुआ अच्छी लगेगी हमको.
मी बघ 90 टाकलं. ए 90 काय
बघा म्हातारी कोण बसले तिथं काय दोन तुम्हाला दिसतं का?
आणलाय, बाकी सगळे ब्लर.
म्हातारी माणसं इथं बी कोण
कोणा फोकस बाई.
मला काय तुम्ही ओळखलंच नाही वाटतं.
कोणाला?
माझ्यापेक्षा जास्तची पोट आले.
मालकाला ओळखत नाही बघ.
ऐकी.
ओ भाई साहब.
वास दिला रे वास. नाव सांगू का? नाव नाव सांगू?
तुमच्या गालामध्ये मध्ये करू नका.
ओ रिव्हील नाव रिव्हील.
रिक्षाला मार खायचा वाटतंय मित्रांनो.
ए, याचं काढ ना फोटो, काढ ना याला, दे ना सोडून.
मेरे थांब बरं. मेरे मी ब्लॅक अँड व्हाईट टाकलं तसं काढू, इथं थांबतात.
हा, मला बी तो काढ
काय गाडी आहे का रे पार्किंग मध्ये? गाडी होती एखादा.
मी माग लावली गाडी.
नाही.
ए बघू ना एक मिनिट खरंच.
ए, आपलं ते 3 कोटी पडलेलं सापडलं का तुला?
इकडे निरे, इथं थांब इथं.
का पळतोय? बघा ह्यो, बघा बघा कसा पळतोय. इटर आमच्या कॉलेजचं अक्का तुम्हाला आम्ही दाखवलं होतं ब्लॉगमध्ये.
अरे ह्याच्या फोन कधी कलर मारतो माहिती का?
ए केलं बघ नाही रे. हा थोडं वेळ.
कलर कधी
फोटो फोटो हे
क्लॅरिटी कमी झाली असेल पण नाट करते काय. हे बघा, फोटो काढाय मोबाईल काढला आम्ही आता. आता ह्याच्यात दुसरा चालू केलाय, तो बी मोठं जायचे, पण काय आता क्लिअरिटी नाही आणि जाऊ द्या. बघा फोटोशूट
नीट नाही ते बॅकग्राऊंड. इथं थांब, इथं इथं थांब, इथं.
अरे पाय वर घ्यायला मदत कर जरासं.
ए इथं थांब ना. अरे हो तिकडे.
यांचं असं आहे बघा, याचा काढतंय माणूस ब्लॉग तर काढून देत नाही. एक तर आज तुम सांगतो ब्लॉग म्हणजे उद्या पडाय ना, फुटेज नव्हत्या काहीच, म्हणून आज काढायचं चाललं. आमच्याकडे 2-4 शिल्लक होतं. एक आठवडा आम्ही काय नाही नुसते आईश केली भेंडी टांग ब्लॉग नाही काढ. दाखवतो तुम्हाला, हे बघा दिसतंय का?
ते तसं बघतेच रे माझ्याकडं.
ओ नो, इथं तो हसायचा आवाज लाव,
मी कसं थांबतो मग इथं?
इथं हसायचा लावतो म्हणलं.
नेमके फोटो आलाय बघ क्लास.
क्लास आला पण चित्ते नाही.
देतो गलिच्छ
अरे शिव्या शिव्या टुंग टुंग जाऊ येतं ना तेव्हा ब्लॉग चलतो, कळलं का तुम्हाला?
गलिच्छ हो तिकडे गलिच्छ माणसं.
नको पोट नको आत घेऊ.
हे बघा पोट बघा कसं आत घेतो बघा. हे
थांब जरा, श्वास सोडतोय.
नाही काय दिसत रे पोट.
फोटोशूट काय तुझं काय म्हणणं आहे सांग? यो आमच्यात नसतो जास्त, याला फोटो काढाय आला यो.
पोट आत घातलं.
आणि आता घरी जाणार आहे, लेक्चर बी नाही करणार दुपारनंतर.
मी तो पाय खाली ठेवला तर काय होणार? असं पाय एकात एक घालायचं, एकात एक.
आम्हीच लेक्चर करणार आहे आता, आम्ही बसतो खाली.
असं इकडे बघ, इकडे जरा.
हिरवा असेल ना
हा
चल ना तिकडे पार्किंग मध्ये बघू.
झाड बिड तवा कलर मार.
चल पार्किंग मध्ये.
चाललो आम्ही पार्किंगमध्ये, भेटू तुम्हाला पार्किंगमध्ये गेल्यावर.
उलटा कर फोन अजून.
अरे असा फोन नाही, असं आहे, बरोबर आहे.
नाही परत
ड्रॉप टेस्ट चालली मोबाईलची बघा, नवीन
उलटा पाड,
निप्या असं ऍक्टिंग कर, थांब जरा.
आणलाय मोबाईल हा.
उलटा पाड, उलटा उलटा. अरे उलटा पाड.
निप्या येतो येतो थांब.
तुम्हाला एक जणांचं रिॲक्शन दाखवतो. तो गेलाय गाडी बघाय, गाडी आहे का फॉर्च्युनर? फॉर्च्युनर
नाही रे, दिसलं मला आता ते.
फॉर्च्युनर नसणार आहे मित्रांनो. हा ह्यो मोबाईल बघा, ह्यो घेतलेला आम्ही पहिला इन्कम आमचा. त्याचा ड्रायव्हरच कोण आहे काय नो?
कुठे अरे याला गाडी बघायला पाठवलं रे, गोडी बघायला काय झालाय
राहू दे, रोडवर चाला, रोडवर करू.
इथं टाकलं तरी तरी खाली
टाक ना, टाक टाक, ड्रॉप टेस्ट बघा.
उलटा उलटा कर रे, उलटा.
बघ वर निप्या लांबून स्कॉर्पिओ आहे तिथं
आला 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 आला.
ऐक ना, उलटा कर, उलटा.
तुम्हाला रिॲक्शन दाखवतो आता मित्रांनो, रिॲक्शन नको उलटा नको असेल चल.
व्हायचं काय नाही जरा. निप्प्याला दाखवतो असं ना, असा रपटा टाकतो, असं करतो आणि असं टाकतो.
ऐक कॅमेरा बेंच
कर आणि असा पाय घाल आणि पाय घाल, पाय घाल मध्ये,
इथं मोमो कुठे बघ रे.
इथं आहे बघ, इथं बघ इथं.
पाय घाल मध्ये.
मॅट ड्रॉप टेस्ट होणार आहे आता.
महिन्यानेच येत आहे.
ए यार पोरांनो तुम्ही काय खेळताय असं येड्या घेत? मित्रांनो ड्रॉप टेस्ट बघा आता.
कुठे गेला देव?
हे ऍक्टिंग करणार नाही रे तुम्ही ना, त्याला नाही कळायला पाहिजे. बघू नका त्याला.
थोडं माग ना घे ना तू.
चालू नाही केलं ना? सर बघा तिथं कोण आहे ना.
2:15 नंतर कस्टम कधी पण.
घरी जाणार तू?
हा.
हॅलो भाई.
ए वो अंकल चोरी कर रहा है.
चोर बघा चोर.
घे 10लाच येईल.
एवढं बारकं मी झालाच असणार.
कोणाला 10 टाकू तुला?
हे घ्यायचं का?
तुला मी तुला 10 टाकतो, जातो आपल्या दोघांची पूर्ण जातो.
काय नाही.
माझं बी टाक रे. टाक ना, 10 देतो तुला. सुट्ट नाही माझ्याकडे आता. अरे करतो तर.
माझ्या बॅलन्स नाही प्रेम आहे. हॉटस्पॉट चालू आहे का? चला मित्रांनो, पेमेंट करायचा होता मी. आण ना यार.
ए निप्पे, ए निप्पे, निप्पे, तू नाही घेणार नाही रे.
ये वेनिला चॉकलेट 330 में.
कमी करतो तुला ना बी UPI.
मी तुला सोडतो ना.
कुठे येते ना बी UPI? UPI कुठे येते?
तो किती?
पाइनएप्पल सबसे नीचे मैम 370 पे सबसे नीचे.
अजून नाही QR code.
पूरा वेज.
ए, माझ्या नको, माझ्या नको.
बोलो सर, ज़्यादा बोलो.
ये मेरा एक ले लो 10 का.
कितना हो गया टोटल?
30 आहेत.
30 है, मतलब आप 20 करने वाले हैं?
ये 20 करने वाला मेरे को मेरा.
Okay sir.
चाटाळ बोर यायच्या आयला देत नाहीत. एका मिरीचं बरं बी नाही.
निप्पे, तू कधी पण फोन
ओके का?
निप्पे, तू कधी पण मोबाईल घेशील, गुगल पे उघडशील, उघडू नको पहिले. माझे रेफर उघडू, 200 रुपये येतात रेफरला गुगल पे.
त्यातलं किती देणार आम्हाला?
100 रुपये.
म्हणजे माझं अकाउंट खोलावं लागेल पहिले, KYC करावं लागेल.
मला
तुला 50 रुपये.
एवढी इज्जत आहे का?
तुला 50, त्याला 100 किती होते?
त्याला कशाला 100?
त्याला मग ते जाईन.
नाही नाही, 300 200 मध्ये 300 पाडायचं, खायचं जाग्यावर.
100 बिंबर काय नाही, काय नाही, काय नाही,
खोलून दे मला,
काय नाही. काय करायचं माहिती का?
खोलून दे. नाही मोबाईल दे. त्याच्यात काय?
धर धर. काय करायचं?
आईस्क्रीम खा.
हे करायचं.
ए निर्या चल.
चाललो आम्ही आता. का तिथं चल. नाही नाही.
करणार आहे.
काय?
करणार.
अरे 0.5 पण होता का?
आहे ना.
मग फोन लागेल माझ्या.
सेल्फीला.
तुम्ही माझा हा घेतला का मोटो G60, आपल्या S60 Stylus?
stylish.
म्हणून तुम्हाला पेनाच दाखवत होतो का? आणला तो मोबाईल कॉलेजमध्ये. मी बघितलं, 21,000लाच होता.
कुठं?
मित्रांनो, आईस्क्रीम खातोय आता. हो, यो बी खातोय.
फ्लिपकार्टला.
21ला नाही तो.
यो बी खातोय, मी बी खातोय. बाय बाय, थोड्या वेळ झाला भाऊ.
क्रेडिट कार्ड.
एक बॉल लेडा आणून एक ब्लॉक काढून टाकतो.
मला ते लाल केसच आवडत.
आवडतं. खा आईस्क्रीम.
खाणे.
खा.
खावा करतोय.
नाही, मी जातोय.
मी किती हेडफोन घरात नाही करत.
अरे, ह्याच्यात तर काहीच झूम नाही आणत रे.
काहीच नाही म्हणजे खालू नको हो. तीन प्रकार दिसतो आहे.
यो खाणार हवे.
सिरिकी सर.